ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. तर आज पुन्हा एकदा तुमच्यासोबत छान अशी सुरुवात केलेली आहे आणि छान अशी माहिती तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला करायचा आहे सत्यनारायण. एकदा तरी आपल्याला हा सत्यनारायण करायचाच आहे आणि ती पूजा मांडणी कशी करायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्किप न करता शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ पाहायचा आहे आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आता बघा, हे जे मार्गशीर्ष महिना आहे ते प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी आपल्याला विशेष मानला गेलेला आहे. तर म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या या महिन्यापासूनच सत्ययुग चालू झालेला आहे असं पहिल्यापासून मान्यता आहे. तर या महिन्यात शुभ कार्य अधिक फलदायक ठरत असतं. मार्गशीर्ष गुरुवारी आपण लक्ष्मी मातेचे व्रतसुद्धा करत असतो. तर त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूची सेवा कोणत्या रीतीने आपल्याला करता येईल ते पण आपण पाहतच असतो. जसं की आपण विष्णू सहस्त्रनाम पठण करत असतो, व्यंकटेश स्तोत्राचं आपण जसं की मी काल व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे, तीन दिवसाचं तुम्हाला पारायण म्हणजे अनुष्ठान तुम्हाला करायचं असं ते पण मी तुम्हाला शेअर केलेले आहे. किंवा तुम्ही असं एक छान सत्यनारायण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने मांडू शकता. ही पण एक विष्णू भगवानांची सेवाच झाली. ही सेवा तर सर्व सेवांपेक्षा उच्च कोटीची सेवा या सेवेला आपण मानत असतो. ज्याप्रमाणे आता श्रावण महिना जसं भगवान महादेवाला समर्पित असतो, त्याचप्रमाणे कार्तिक महिना जसं विष्णू भगवानाला समर्पित असतो, आता मार्गशीर्ष श्रीकृष्णाला समर्पित असतो.
हा.
हिंदू धर्मामध्ये सत्यनारायण पूजा हे एक अत्यंत महत्त्वाचे आणि लोकप्रिय धार्मिक कार्य आहे. आपल्या जीवनात सुख आणि शांती, समृद्धी असावी आणि यश आपल्याला प्राप्त व्हावं यासाठी आपल्याला ही पूजा आपल्याला करायची असते. सत्यनारायण पूजा ही वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये पूजा केलीच पाहिजे आणि कथावाचन आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. कारण की या पूजेमुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जाचे वातावरण निर्माण होते आणि आपल्या कुटुंबा सदस्यामध्ये जवळीक वाढत असते. जेव्हा नवीन विवाह होत असतात तेव्हा त्या जोडप्यांसाठी पण नवीन आयुष्याची सुरुवात करताना आपण भगवंताचे आशीर्वाद घेण्यासाठी ही पूजा आपण करतच असतो. फलदायी आपल्याला ही सेवा असते. कोणत्याही नवीन व्यवसाय जेव्हा आपण सुरू करतो तेव्हा पण आपल्याला सत्यनारायणची पूजा आपण या ठिकाणी मांडत असतो आणि शांतता टिकून राहण्यासाठी आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा घालायचीच असते, म्हणजे मांडायची आपल्या घरामध्ये असते. हा व्रत आपल्याला करायचा असतो. विष्णूंच्या सत्यनारायण स्वरूपाची पूजा आपण करत असतो. तर सत्य म्हणजे सत्य आणि नारायण म्हणजे परमेश्वर, म्हणजेच सत्याचे रूप असलेल्या परमेश्वर या पूजेच्या माध्यमातून सत्य आणि धर्माचे महत्त्व आपल्याला दिसून येत असते. एक वेळेस माता लक्ष्मीची सेवा आपल्याकडून कमी झाली तरी चालणार आहे, पण भगवान विष्णूंची सेवा आपल्याला अत्याधिक करायची आहे, कारण त्याच्यामुळे माता लक्ष्मी खुश होते आणि आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये नांदत असते. लक्ष्मी माता स्थिर रूपामध्ये आपल्या घरात राहत असते. म्हणून जेवढी होईल तेवढी आपल्याकडून सत्यनारायणचीच म्हणजे विष्णू भगवानांची सेवा आपल्याला करायची आहे. तर चला पाहूया सत्यनारायणची पूजा मांडणी आपल्याला साध्या पद्धतीने कशी करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर आपल्याला वस्त्र अंथरून घेऊन तिथं आपल्याला एक दिव्याची पूजा करून घ्यायची आहे.
दिव्याला म्हणायचं आहे, हे दीपदेवता, मी तुम्हाला हळद कुंकू आणि पुष्प अर्पण करत आहे म्हणून त्यांना प्रार्थना करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दिव्याच्या पूजेनंतर आपल्याला संकल्प घ्यायचा असतो. मी दर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते संकल्प कसा घ्यायचा. संकल्प घेऊनच पूजेला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला करायची आहे गणपती बाप्पांची पूजा. आपल्याला प्रथम पूज्य श्री गणेशांची पूजा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. त्यांना म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू आणि एक पुष्प मी तुम्हाला या ठिकाणी अर्पण करत आहे. म्हणजेच की ओम महागण गणपते नमः हळद कुंकू समर्पयामी, ओम महागण गणपते दीपम समर्पयामी, पुष्पम समर्पयामी असं म्हणून आपल्याला त्यांना पूजा करायची आहे. नैवेद्यम समर्पयामी म्हणजे हे गणपती बाप्पा, मी तुला हळद कुंकू लावत आहे, एक फूल मी तुला अर्पण करत आहे, नैवेद्य मी तुला अर्पण करत आहे असं म्हणून गणपती बाप्पाची या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे. सर्व सुपारी जेव्हा आपण पूजेमध्ये घेत असतो त्या सुपाऱ्यांना आपल्याला अभिषेक घालूनच मगच पूजेमध्ये मांडणीला या ठिकाणी घ्यायचं आहे. तुम्हाला मी या ठिकाणी अभिषेक विधी नाही दाखवला, फक्त मांडणी या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि दुसरी सुपारी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे आपली कुलदेवता. कुलदेवतांना पण आपल्याला म्हणायचं आहे, ओम कुलदेवताय नमः पुष्पम समर्पयामी हळद कुंकुम समर्पयामी असं म्हणून त्यांची पण आपल्याला पूजा करायची. त्यांना म्हणायचं मी तुम्हाला हळद कुंकू आणि पुष्प तुम्हाला मी अर्पण करत आहे म्हणून त्यांची पूजा झाल्याच्या नंतर तिसरी सुपारी आपल्याला मांडायची आहे ती म्हणजे वरुण देवताची. वरुण देवतांना पण आपल्याला हळद कुंकू पुष्प आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे, त्यांना प्रार्थना करून घ्यायची आहे. अशा तीन सुपाऱ्या मांडणी झाल्याच्या नंतर आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलश स्थापना म्हणजे आपल्या बाळकृष्णाची याच्यावर आपल्याला मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. कलश स्थापना कशी करायची आहे मी दर व्हिडिओमध्ये सांगत असते. कलशामध्ये पाणी, हळदी कुंकू, आपल्याला एक रुपयाचा नाणा, सुपारी, हळकुंड अशा प्रकारे आपल्याला सर्व साहित्य टाकून फुलं आपल्याला टाकून त्याच्यामध्ये या तांदळाच्या राशीवर मी ते कलश ठेवणार आहे. पिठावर थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. जर बाळकृष्णाची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक सुपारी ठेवलं तरी चालणार आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला ओम सत्यनारायणाय नमः चंदनम समर्पयामी, पुष्पम समर्पयामी, हळद कुंकुम समर्पयामी, ओम श्री सत्यनारायणाय नमः असं म्हणून आपल्याला आपण जे जे आपल्या बाळकृष्णाला अर्पण करत आहोत ते ते वस्तूंचं नाव घ्यायचं आहे आणि आपल्याला अर्पण करायचं आहे. अभिषेक देऊनच मूर्ती आपल्याला तिथे विराजमान करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवलेला आहे. आता कुलदेवतांना आणि वरुण देवताला मी या ठिकाणी नैवेद्य ठेवत आहे. नैवेद्य ठेवण्याच्या खाली आपला थोडा चौरस आपल्याला काढून घ्यायचा आहे, त्याच्यावर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. आता गणपती बाप्पाला तुळशीचं पत्र चालत नाही म्हणून त्यांना असा स्पेशल नैवेद्य इकडे मी ठेवलेला आहे. आणि या दोन देवतांना मी इथे साखरेचा नैवेद्य या ठिकाणी ठेवत आहे आणि धूप आणि आपला दिवा आपल्याला इथे ओवाळून घ्यायचा आहे आपल्या सर्व देवतांकडून. अशी साधी पूजा आपल्याला या ठिकाणी मांडून घ्यायची आहे आणि तुळशीचं आपल्याला एक एक पान याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि एक श्रीफल आपल्याला या ठिकाणी ठेवून घ्यायचं आहे. श्रीफल ठेवून त्याची पुन पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आपल्याला फळ स्वरूपामध्ये तुमच्याकडे जे कोणतं फळ असेल ते पण फळ तुम्ही पूजेमध्ये ठेवलात तरी चालणार आहे. जसं की सेब म्हणा, द्राक्ष म्हणा, केळ म्हणा, जसं जे जर तुमच्याकडे फळ आहे ते फळ ठेवायचं आहे. आणि बाळकृष्णासाठी मी इकडे नैवेद्य ठेवलेला आहे सत्यनारायणसाठी, त्याच्यामध्ये पण आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे. खूप फलदायी आपल्याला ठरणार आहे. आपली कोणतीही इच्छा असेल तर या ठिकाणी आपली पूर्ण होणार आहे. फक्त श्रद्धेने हे व्रत करा.
तुम्हाला जर पौर्णिमेपासून पाच दिवस, सात दिवस करायचा असेल तरी पण तुम्ही करू शकता. पूर्ण मार्गशीर्ष महिना जरी केला तरी चालणार आहे. जसं तुम्ही इथून पौर्णिमेपासून एकवीस दिवसाचं, एकावन्न दिवसाचं किंवा सात दिवसाचं जसं जमेल तसं तुम्ही संकल्पयुक्त तुम्ही सत्यनारायण करू शकता. अशी साधी सोपी पूजा मांडायची आहे. नंतर आपल्याला ठेवायचं आहे. पूजेमध्ये आपल्याला दक्षिणा ठेवायचा आहे. यथाशक्ती एक रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये जसे जमेल तसे तुम्ही दक्षिणा आपल्याला ठेवायची आहे. ही दक्षिणा आपल्याला एखाद्या ब्राह्मणांना किंवा आपल्या मंदिरामध्ये दानपेटीमध्ये तुम्हाला हे टाकून यायचे आहेत. आपल्या घर खर्चामध्ये आपल्याला अजिबात हे पैसे आपल्याला घ्यायचे नाहीत. जर घर खर्चामध्ये घेतलं तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य आपल्या घरामध्ये येईल. म्हणून आपण जे विष्णू भगवानासाठी इथे ठेवलेले आहोत आपले दक्षिणा स्वरूपात पैसे, ते पैसे आपल्याला दान करायचे आहेत. अशी छान अशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे. कोणत्याही दिवशी, अगदी कोणत्याही दिवशी तुम्ही ही पूजा करा. पौर्णिमेच्या दिवशी करा. पौर्णिमा झाल्या जर तुम्हाला मासिक पाळीचा तुम्हाला अडचण असेल पौर्णिमापर्यंत तुम्ही पौर्णिमा झाल्यावर करा, उद्या करा, परवा करा, पण मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही सुरू करू शकता, शेवट करू शकता. कोणत्याही दिवशी पाच करा, सात करा, एक करा, कोणत्याही दिवशी करा, पण करा. आवर्जून ही सेवा तुम्ही नक्कीच ही सेवा करा. तर आपला उत्तर पूजा करत असताना आपल्याला कलशातलं पाणी हे आपल्याला झाडांना टाकायचं आहे. जे काही मधलं साहित्य आहे त्याला सुकून नेक्स्ट टायमाला आपल्याला यूज करायचं आहे. तांदूळ खालचे, तांब्याच्या खालचे तांदूळ आणि वरचे तांदूळ आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात आपल्या धान्यामध्ये टाकून घ्यायचं, जसं की आपल्या धान्यातली भरभराट व्हावी, वाढ व्हावी म्हणून टाकायचं आहे. श्रीफळ आपल्याला फोडून काढायचं आहे. जे प्रसादामध्ये आपण साखर ठेवलेले आहेत, जर तुम्ही सात दिवसाचं करत असाल तर रोज सायंकाळी आपल्याला साखर चेंज करायची आहे. दुसरी साखर आपल्याला त्या ठिकाणी ठेवायची आहे. ती साखर आपल्याला चहा करताना आपल्याला यूज करायची आहे. जे सुपाऱ्या आपण घेतलेल्या आहोत देवतांच्या स्वरूपामध्ये मांडलेल्या आहोत, त्या सुपाऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून वाळवून आपल्याला त्या सुपाऱ्या नेक्स्ट पूजेसाठी आपल्याला यूज करायच्या आहेत. नागेलीची पानं वगैरे असतील तर ती सुकले असतील तर तुम्हाला ते आपल्याला विसर्जन करायचं आहे फुलासोबत. फोटो जिथं आहे तिथं आपल्या पूजेच्या जागी तिथं ठेवून टाकायचं आहे. अशी साधी सोपी आपल्याला पूजा मांडणी या ठिकाणी करायचं आहे. आणि तुम्हाला जर पाच दिवसाचं, सात दिवसाचं करायचं असेल तर पूजा अशीच ठेवायची आहे. रोज सायंकाळी आपल्याला सूर्य मावळाच्या अगोदर आपल्याला ही पोथी वाचन म्हणजे कथा वाचन करायचे आहे. आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे, आरती करायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी हीच पूजा अशीच राहू द्यायची आहे, उत्तर पूजा करायची नाही. फक्त सुकलेले फुलं आपल्याला काढून घ्यायचे आहे, जशाच तशी आपल्याला पूजा ठेवायची आहे. दुसरे फुलं अर्पण करायचे आहेत. रोज ज्या टायमाला आपण पोथी वाचत असतो त्याच टायमाला आपल्याला ही सत्यनारायणाची कथा वाचायला बसायची आहे, आरती करायची आहे, प्रसाद दाखवायचा आहे. असं नित्य आपल्याला पाच दिवस, जर तुम्ही सात दिवस करत असाल तर सात दिवस असंच करायचं आहे. जर तुम्हाला शंका असतील तर मला कमेंटद्वारे तुम्ही मला विचारू शकता. आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि हा मार्गशीर्ष महिन्यातला हा सत्यनारायणची पूजा तुम्ही नक्कीच करा आणि मला तुमचा अनुभव पण मला शेअर करा या ठिकाणी कमेंटद्वारे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.